हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या जे टॉप आणि जीन्सचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्या ट्रेंडबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आता तुम्ही म्हणाल यात नवीन काय? ज्या बायका किंवा ज्या मुली रोजच जीन्स वगैरे यूज करतात तर त्यांना त्याबद्दलचा ट्रेंड किंवा मग कोणत्या टॉपवर कोणती जीन्स जाईल वगैरे हा ट्रेंड त्यांना माहिती असतो आणि त्यांच्याकडे नवीन नवीन प्रकारच्या जीन्स देखील असतात. म्हणजे ॲटलिस्ट 2-4 प्रकारच्या जीन्स तर असतातच असतात. पण काही मुली किंवा बायका अशा असतात ज्या कधीतरी जीन्स घालतात, म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातनं किंवा कुठेतरी बाहेर जायचं आहे तेव्हाच फक्त जीन्स यूज करतात. त्यांचा खरा प्रॉब्लेम होतो. म्हणजे एखादं टॉप आवडलं तर आपण लगेच ते घेतो किंवा मग कुणाला तरी ते टॉप छान दिसते म्हणून आपण देखील ते टॉप घेत असतो. आणि टॉपमध्ये काहीच वाईट नसतं, आपण घेतो ते हौशीने. बट काय होतं, आपण आपल्याकडे असलेली एखाद दुसरी जी जीन्स असते आपण त्यावरच ट्राय करतो. मोस्ट ऑफ बायकांकडे ब्लॅक किंवा मग ती नेव्ही ब्ल्यू कलरची जीन्स असते आणि ती पण म्हणजे एक तर नॅरो बॉटम असेल किंवा मग नॉर्मल आपली लेगिन्ससारखी जीन्स असेल, आपण त्यावर ते टॉप म्हणजे ट्राय करत असतो. पण काय होतं, आपलं जे टॉप आपण हौसेने घेतलेलं असतं ते त्या जीन्सवर मॅचच होत नाही, म्हणून आपल्याला ते एवढं म्हणावं तेवढं त्याचं इम्प्रेशनही पडत नाही आणि म्हणावं ते तेवढं ते खूप छानही दिसत नाही. मग तो आपला प्रॉब्लेम होतो. त्यामुळेच आपण जेव्हा पण जीन्स किंवा टॉप निवडत असतो तर ते कोणत्या कॉम्बिनेशनवर जास्त छान दिसेल हे आपलं आपण चेक करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे जसं मार्केटमध्ये बऱ्याच व्हरायटीच्या जीन्स अवेलेबल आहेत, म्हणजे कार्गो जीन्स असेल, तुमची नॅरो बॉटम जीन्स असेल किंवा मग लेगिन्स टाईपची जेगिन्स असेल, अशा एक ना अनेक जीन्स आहेत आणि त्यातही अजून कलर देखील आहेत. म्हणजे मोस्ट ऑफ the black आणि नेव्ही ब्ल्यू हा कॉमन कलर बायका यूज करतात. तर त्यामध्ये लाईट कलरचे, लाईट पिंक वगैरे, स्किन कलर अशा कलरच्या आहेत. नंतर म्हणजे ब्लॅक आहे, ब्लॅकमध्ये ग्रे वगैरे, नंतर कार्गोमध्ये तर सगळेच कलर अवेलेबल आहेत. त्यामुळे आपण जेव्हा टॉपचे हे करतो तेव्हा त्या जीन्सनुसार जीन्स देखील आपण सिलेक्ट केल्या पाहिजेत. म्हणजे जर तुम्ही क्रॉप टॉप घालणार असाल तर ते नॅरो बॉटम जीन्सवर खूप छान दिसतात किंवा मग तुम्ही ऑफिससाठी वगैरे फॉर्मल घालणार असाल तर त्यावर जीन्स ही नॉर्मल आपली जी आहे ती जीन्स सुटेबल असते. त्यामुळे कधीतरी जीन्स घालणार असाल तर आधी ट्रेंडनुसार त्या जीन्स आणि टॉपचं कॉम्बिनेशन नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.